शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघताय ते ऊसाचं वावर आहे आणि इथला ऊस मागच्या 2 दिवसापूर्वी तुटलेला आहे. आणि जे तुटून गेल्यानंतर जे चिपट होतं मित्रांनो इथल्या ऊसामध्ये, त्या चिपटावरती प्रक्रिया करून इथे गट्टू बनवलेले, पूर्ण चिपट एकत्र करून ट्रॅक्टरच्या साहाय्याने गट्टू बनवलेले. आणि जे पूर्ण चिपट जे होतं वावरामधलं ते पूर्ण गोळा करून त्याचे गट्टू बनवलेले आणि ते गट्टू सेल केले जाणार आहे. नक्की फायदा सेलिंगचा कोणाला, शेतकऱ्यांना आहे की घेणाऱ्याला आहे, ते आपण सर्व बघणार आहोत. आणि नक्की चिपट ऊसामध्ये ठेवलं पाहिजे की जाळलं पाहिजे की अजून काही गट्टू वगैरे आपण अशी प्रक्रिया करतोय ती केली पाहिजे. एकंदरीत ऊसाच्या वावराला फायदा नेमकी कोणत्या पद्धतीने होतो, तर हे आज बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी Vikram Shinde तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपण या ऊसाच्या चिपटाबद्दलची प्रक्रिया होते त्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर चला जाणून घेऊ. आणि जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजचा स्पेशल ऊसाचं पाचट आणि त्यावर केलेली प्रक्रिया. तर हे समोर दिसतंय मित्रांनो, हे सर्व गट्टू आहे. आज काही दिवस तासापूर्वीच हे बनवलेले आहे. आपण थोडं लेट झालेलो, नाही तर प्रोसेस कशी असते बनवण्याची हे पण मी तुम्हाला दाखवलं असतं. हे असे चौकोनी टाईप गट्टू वगैरे बनवून चिपटाचे कुट्टी एक प्रकारे करून ते पूर्ण प्रोसेस आणि एक पूर्ण एक गट्टू तयार केला जातो. असे पूर्ण या जेवढा प्लॉट होता सर्व प्लॉटवर असे गट्टू बनवून ठेवलेले आहे. जवळपास तुम्ही बघू शकता कुठं चिपट राहिलेलं नाही, पूर्ण पूर्ण चिपटाचा यांनी वापर केलेला आहे. तर नक्की याचा वापर होतो कोणाला, शेतकऱ्याला होतो की जो घेणार आहे त्या व्यक्तीला होतो? घेणारा पण शेतकरीच असणार आहे, कारण त्याचा उपयोग आपण सांगणार आहे काय होतो नेमकी पुढं. तर लाईन बाय लाईन असं गट्टू वगैरे बनवून रेडी आहे. चिपट कुठल्या प्रकारचं राहिलं नाही, एकदम 1% सुद्धा म्हणता येणार नाही. तर पूर्ण चिपट एक प्रकारे पूर्ण गोळा करून घेतलं जातं आणि अशा प्रकारे गट्टू वगैरे बनवले जातात. तर ते सेलिंगसाठी आहे सध्या तरी हे. त्याची कॉस्ट काय आहे आणि कोण घेतं याला जास्त करून ते सर्व आपण बघणार आहोत. मित्रांनो, हा तो गट्टू आहे आज बनवलेला आहे आणि चिपट पूर्ण कुट्टी वगैरे करून पूर्ण प्रोसेस करून पॅक असं प्रेशरने मशीनमध्ये प्रेस करून याची कुट्टीचं याचा एक गट्टू बनवलेला आहे. आणि हा गट्टू मग जवळपास मित्रांनो 5 ते 6 किलोपर्यंत याचं वजन असू शकतं. आणि हा सेल होतो जास्त करून द्राक्ष बगीचावाल्यांसाठी, द्राक्ष बागेवाल्यासाठी मोठ्या प्रमाणात सेल होतो. कारण ज्या पोळी असतात द्राक्ष बागेच्या त्यावर याचा अथरण केलं जातं, याचं पूर्ण असं पांगून दिलं जातं पोळींवर.
त्या बागेच्या फोळींवरती असं पांगून दिलं जातं. त्यांनी काय होतं, तर जास्त मॉइश्चर जास्त पकडून ठेवतं, जास्त दिवस पाण्याची गरज पडत नाही, सावलीसाठी जास्त उपयोग होतो याचा. तरी शेतकऱ्यांना याचा जवळपास बनवून 3 ते 4-5 या रेंजमध्ये भेटतं. प्रत्येक एरिया वाईज याची कॉस्ट वेगळी असते. आता सध्या तरी इथं जे मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे त्या शेतकऱ्यांना जवळपास 4 रुपयांनी ही गाठ बनवून भेटली फ्री ऑफ कॉस्ट. म्हणजे त्यांचं सगळं चिपट वगैरे त्यांचंच असणार आणि फक्त ते जे येणार जे वायर आहे ते येतात आणि त्यांचे सगळं सामग्री असते, ट्रॅक्टर वगैरे जो पण असेल प्रोसेस ते स्वतः येतात, बनवून घेता आणि जी काही कॉस्ट, जे काही जेवढी क्वांटिटी झाली असेल या गट्टूंची त्याची प्राईस आपल्याला भेटून जाते 4 रुपयाची या हिशोबाने. तर असं एकंदरीत याचं डील होतं आणि जास्त तरुण वापरलं जातं द्राक्ष बागेसाठी आणि इतर पण जसे पोल्ट्री फार्म असतील, मोठाले शेड असतील, ज्या तबेले वगैरे असतील इथं पण वापरला जातो. ज्या होतो उन्हाळ्यामध्ये जास्त उपयोग होतो, कारण याचा सावलीसाठी जास्त मेजर वापर केला जातो. मावचर पकडून ठेवतो, वलावा जास्त धरून ठेवतो जमिनीमध्ये. तर याचा असा उपयोग आहे. बाकी जर याचा निगेटिव्ह पॉईंट जर कुठला असेल तर मित्रांनो याच्या पूर्ण आपल्याला जे ऊसामध्ये जे आपल्याला खत होणार होतं ते होत नाहीये. आणि कारण इकडं भरपूर शेतकरी जे आहे चिपट तर ठेवतच नाही, त्याचा कुट्टी वगैरे करत नाही. तो कुठल्याही प्लॉटमध्ये बघितलं तरी आपण पेटवून देता सरळ. अरे मित्रांनो, याचा उपयोग कुठं कुठं होतो तर जास्त करून द्राक्ष बागांच्या यूजसाठी होतो. शेड, मोठ्या शेडमध्ये जसं पोल्ट्री फार्म असतील, तबेला असेल, अशा ठिकाणी याचा वापर केला जातो. उन्हाळ्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात वापर केला जातो, कारण त्यांनी मावचर पकडून धरतं, ओलावा कायम लावून धरतं, जास्त दिवस टिकवून धरतं ओलावा. त्यासाठी जी हीट येणार आहे पोल्ट्री फार्ममध्ये, जास्त पोल्ट्री फार्म असेल किंवा मोठाले शेड असतील पत्र्याचे, त्यामध्ये जास्त हीट खाली येऊ नये त्यासाठी ओलावा पकडून ठेवतं. आणि द्राक्ष बागेत पण सेम काम करतं, मावचर पकडून धरतं आणि हळूहळू त्याचं खत पण होतं, त्याचं कुजून खत पण होतं, तो डबल फायदा होतो त्यांचा. पण बघितले कुठं यूज होतो, पण आपण ऊसामध्ये पण याचा ऊसाला काय फायदा आहे आणि काय नुकसान आहे ते पण बघू. कारण ऊसामधलं जे चिपट होतं सर्व यांनी गोळा करून घेतलेले आणि भरपूर शेतकरी इकडून जे नाशिक जिल्ह्यामधले ते जास्त करून ऊसाचं चिपटा, ऊसाचं जे पाचट आहे त्याची कुट्टी वगैरे काही करत नाही, डायरेक्ट पेटवून देतात. त्यामुळं हा एक त्यांना प्लस पॉईंट आहे की पेटवण्यापेक्षा कमीत कमी हे विकलं तरी जातं. आणि पेटवल्यामुळे जमिनीची जास्त झीज होत नाही, जास्त जमीन हिट होत नाही, त्यामुळं जे नैसर्गिक गांडूळ आहे ते टिकून राहतात. मित्रांनो, चिपटाचा ऊसासाठी कुठलाही निगेटिव्ह पॉईंट नाही आहे, पॉझिटिव्हच पॉईंट आहे, सर्व काही त्याचा फायदाच आहे. पण तरी भरपूर शेतकरी, म्हणजे नाशिक जिल्ह्यामधलं बोलतोय मी, भरपूर शेतकरी जे आहे ते चिप्पट ऊस तुटल्यानंतर जे चिप्पट असतं ते पूर्ण पेटून जातं, कुठल्या प्रकारचं ठेवत नाही किंवा कुट्टी करत नाही चिपटाची. तो एक त्यांच्यासाठी लॉस आहे, निगेटिव्ह पॉईंट आहे. बाकी कारण जेणेकरून जे बाकीचं चिपट राहिले 2-3% ते पेटवता येत नाही आणि शेतकरी पेटवत पण नाही आहे. त्यांनी कमीत कमी जमिनीची झीज होत नाही आहे, जमीन जास्त हिट होत नाही. कारण पेटवल्यानंतर मित्रांनो इतकी जमीन हिट होती, जवळजवळ 5 ते 6 इंचापर्यंत जमीन हिट असते.
5 ते 6 इंचापर्यंत जमिनी हिट होती. त्यामुळं काय होतं, नैसर्गिकरित्या पैदा झालेलं गांडूळ असतं जमिनीमध्ये, ते मृत्यू होतं आणि नुकसान होतं मोठं. त्यामुळं चिपट पेटवायला नाही पाहिजे. तरी शेतकऱ्यांना याचा अजून फायदा माहीत नाही, त्यामुळं भरपूर शेतकरी ऊसाचं पाचट पेटूनच जातात. तरी पण भविष्यात हळूहळू याची जेव्हा तरी भविष्यात शेतकऱ्यांना जसं माहिती होईल, प्रगत होईल, तसं तसं पेटवणं बंद होईल. पण सध्या तरी शेतकरी भरपूर शेतकरी जे ऊसाचं पाचट आहे ते पेटून देतात. पण त्याचे फायदे काय मित्रांनो, कसं आपण याचा मोठ्या प्रमाणात फायदा करू शकतो खताच्या रूपामध्ये ऊसाच्या पाचटाचा, तर ते पण बघू. तर अशा प्रकारे पूर्ण गोळा केलेले आणि 1-2% जे चिपट राहिले ते नक्कीच कुजून जाईल काही दिवसानंतर. 100% चिपट असतं आणि ते रोटा कुट्टी जर केलं असतं रोटावेटरनी, जे कुट्टी करून जे आपण मध्ये सरीच्या मध्ये दाबलं असतं तर एकंदरीत जास्त मोठा फायदा होतो. चिपट जास्त दिवस राहत नाही, जवळजवळ 6-7 महिन्यानंतर ते कुजूनच जातं. माती पडल्यानंतर लवकरात लवकर कुजायचा सुरुवात होती. आणि जे नैसर्गिक आपले गांडूळ असेल भरपूर जे असतात ते सर्वांना त्याचा फायदा होतो आणि कंपोस्ट खत होतंच आणि ऊसाला चांगल्या प्रकारे खत एक प्रकारे निर्माण होतं. तर जाळल्याने काय होतं मित्रांनो, जवळजवळ 5 ते 6 इंचापर्यंत आपली जमीन आहे ती पूर्ण तापून जाते. त्यामुळं भरपूर जे जैविक घटक असतात, जे नैसर्गिक गांडूळ जे असतात ते पण मरतात आणि शेतीला नुकसानच नुकसान होतं. तर चिपट जाळण्याचा प्रकार हा थांबला पाहिजे. भरपूर शेतकऱ्यांनी प्रयत्न केला पाहिजे, नवीन टेक्नॉलॉजीचा आपण स्वीकार केला पाहिजे आणि प्रयोग करायला पाहिजे, नवीन नवीन प्रयोग करायला पाहिजे. आता ह्या सरीमध्ये बघा, इथं हे ट्रॅक्टरच्या साहाय्याने गोळा झालेले आहे. पण जर का अशा प्रकारे जर आपण प्रक्रिया करून जर चिपट असं सरीमध्ये दाबलं तर नक्कीच चांगलं उत्पन्न भेटेल आपल्याला. आणि जो काही उन्हाळी जो आपल्याला पाण्याचा जो ताण पडतो तो पण नाही पडणार, कमी पाणी लागणार आहे. कारण हे जे चिपट आहे ते ओलावा धरून ठेवणार आहे, सावलीचं काम करणार आहे. अशा पद्धतीने आपण प्रक्रिया केली पाहिजे, पण अशा प्रकारे आपण नियोजन केलं पाहिजे ऊसाच्या शेताचं. तर सध्या तरी ज्या प्लॉटमध्ये आपण उभं आहे त्यांनी पेटवलं तर नाही आहे, पण त्यांनी गट्टू तयार केलं आहे. गट्टू तयार करून ते आता सेल पण करणार आहे. जवळजवळ भरपूर मोठा प्लॉट पण होता. 4 रुपयाच्या हिशोबाने परवडत नाही, पण ठीक आहे, एक आर्थिक मदत थोडक्यात नक्कीच होती. बाकीचे आपल्याला खतं वापरायचे, शेणखत असेल किंवा मग रासायनिक खतं, त्यासाठी आपल्याला थोडक्यात एक आर्थिक मदत नक्कीच निर्माण होते. मित्रांनो, हे जे प्लॉट आहे आपण जो नाशिक जिल्ह्यामधला होता आणि नाशिक जिल्ह्यामधील जे प्लॉट आहे जवळपास भरपूर शेतकरी मी बघितले ते ऊसाचे पाचट जे आहे ते जाळण्याचा जाळूनच टाकता. बाकी थोडे शेतकरी जे गट्टू वगैरे बनवून सेल करता आणि माझ्या मते एकदम कमी शेतकरी असतील जे पाचट असतं त्याचा पूर्णपणे उपयोग करता, जसं कुट्टी करून सरीमध्ये दाबणे किंवा मग पूर्ण वावरातच त्याचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करून कुजून ऊसाच्या प्लॉटला त्याचं खताचा रूपांतर करता. असं प्रत्येक शेतकऱ्याने केलं पाहिजे, कारण जाळून कुठल्या प्रकारचा फायदा होत नाही मित्रांनो. आपल्याला वाटतं त्याच्यातलं काही तण वगैरे जळून जाईल किंवा मग ऊसाचे डोळ मोकळे होतील, सरीवरचे जे पाचटामध्ये दाबलेले असतात, तसं काही होत नाहीये. उलट जे जमिनीमध्ये जे आपण मगाशीच बोललो गांडूळ वगैरे असतात नैसर्गिक, दुसरे पण जीवाणू असतात बारीक बारीक, त्यांचा शेतीला मोठ्या प्रमाणात फायदा असतो. ते मोठ्या प्रमाणात असं समजा की मरूनच जातं, कारण ते काही जास्त खोलवर जात नाही आणि ते तिथपर्यंत जाता 5-6 इंचापर्यंत नक्कीच पेटवल्यामुळे हिट होतो वावर आणि जास्त तापमानामुळं मृत्यू होतो. त्यामुळं पाचट जाळायचा प्रयत्न करू नका. नवीन अशी काहीतरी संकल्पना राबवा. आपल्या वावरातच पाचटाचं नियोजन करा चांगल्या प्रकारे आणि नक्कीच तुम्हाला उन्हाळ्यामध्ये बघायला भेटेल, रिझल्ट चांगले भेटतील. पाणीसुद्धा कमी लागलो आपल्या वावरांना आणि खतांचा पण प्रमाण कमी लागेल आणि ॲव्हरेजमध्ये नक्कीच तुम्हाला डिफरन्स दिसेल, काहीतरी बदल दिसेल. तर असं नियोजन करीत चला मित्रांनो. की व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या इकडं कसं नियोजन असतं ऊसाचं पाचटाचं तर ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.